खार खावा तर हळदीतल्या मिरच्याचा खार खावा. एरवी सगळ्याच मिरच्याचे खार छान होतात, पण टिकायला नंबर एक. 2 वर्ष जरी राहिला खार ना, तर हळदीतली मिरच्या असली त्याचा खार बिलकुल नासत नाही. मिरच्या आपण आणलेत ना, तर मी या मिरच्यासोबत पाला गेला आलेला असा. तर मी आता ह्या अशा काय काय यातल्या निबर निबर मिरच्या या अशा निवडायला सुरुवात केलेली. आणि थोड्याशा म्हणजे आपण कवळ्या नाहीत, पण खारा लागे आहेत ह्या मिरच्या. खारा लागे ज्या आहेत त्या काढल्यात, ह्या बाजूच्या घरी वापरायला पण ठेवलेले आहेत ह्या पहा अशा. तर मी आता मिरच्या निवडायचं काम करायले. तर कारण सकाळी आता उद्या सकाळी याचा खार घालायचा, तर सकाळी आता ह्या मिरच्या स्वच्छ धुवून निथळून ठेवायच्या आणि मग त्याचं उद्या खार घालता येते. आणि ह्या पासा पाला हे सगळ्या काढला मी झाडाचा तोडताना आलेला. तर पहा आता मी भरपूर सारं असं लोणचं घालणार आहे, मुलाला देणार आहे, पुन्हा मुलीला देणार आहे आणि आम्हाला घरी पण ठेवणार आहे. शेतातून आणल्यानंतर मी निबर निबर मिरच्या काढल्या होत्या आणि कवळ्या कवळ्या एकीकडे काढल्या होत्या. तर सकाळी उठून या थोड्याशा मिरच्या पाण्यातून काढून अशा टोपल्यामध्ये चांगल्या निथळ्या ठेवल्या आणि काही मिरच्या फॅन खाली ठेवलेल्या आहेत. तर पूर्ण चांगल्या अशा स्वच्छ कोरड्या व्यवस्थित झालेले आहेत. तर चला तर म्हणलं आता मिरच्या खूप आहे, चिरायला खूप वेळ लागतो, म्हणून मी आज सकाळी 10-11 वाजताच मिरची चिरायला बसलेले आहेत. तर पहा चिरलेले आहेत, पहा इतक्या मिरच्या झालेल्या आहेत पहा चिरणं. तर ह्या मिरच्या नाही का एका मिरचीचे असे दोन भाग पण करू शकता किंवा जास्त लांबट असलं ना तर हे अशी कट करून हे पहा अशी पण करू शकतात, हे पहा अशी पण करू शकतात, कशी बी समजा तुकडे करून पण कट करू शकता. तर हे पहा अशा, तर मी काय अशा हे अशा पद्धतीनं आता ह्या पूर्ण मिरच्या कट करून घ्यायच्या. आता मंडळी झाल्या मिरच्या कट करणं. ह्या पहा असे दोन दोन भाग केले, लांब लांब मिरच्या आहेत ना, तर ह्याचे असे दोन पण तुकडे करू शकतात अशा मधून, ह्या पहा अशा मधून, पण मी असेच राहू दिलं अख्ख्या. तर चला आता बाकीचं काय काय लागतं त्या सामानाची तयारी करायची. आता झाल्या पूर्ण कट करणं. आता बघा हे याला आता आपल्याला बाकीची तयारी करेपर्यंत या कट केलेल्या विळीनं मिरच्या किंवा चाकून अशा काळ्या पडतील म्हणून मी काय केलेलं असं मस्त एक चांगला एक हे पहा भरपूर मिरच्या आहेत म्हणून चांगला अर्धा मिठाचा पुडा असा मस्त याला लावलेला आहे, पूर्ण असं खालीपर्यंत लावलेलं आहे पहा हे मीठ असं, म्हणजे यानं काय होते काळ्या पडत नाहीत. चला आता हे थोडं हे काय करायचं, झाकण ठेवायचं तयारी करेपर्यंत. मंडळी बघा आता मिरच्या भरपूर आहेत आपल्या कट केलेल्या, तर त्यासाठी मी असं मोजून मापून प्रमाण नाही काही नाही. तर पहा एवढा लसूण सोललेला आहे, या लसणाच्या पाकळ्या पण घालणार आहे मी मिरच्याच्या खाराला, आणि नाही घातल्या तरी चालते आपल्या मनावर, पण मी घालणार आहे. कसं यांना आणखी चव वाढते चांगली, म्हणून या लसणाच्या पाकळ्या घालणार आहे, त्या सोलून ठेवल्या त्यासाठी. तर ह्या एक अर्धा किलोच्या जवळपास असतील, कारण मिरच्या भरपूर आहेत. आणि त्यासाठी मोहरी घेतलेल्या, मोहरी पण मोजून मापून घेतलेली नाही. तर हे एक अर्धा पाऊण किलोचा अंदाज मोहरी आहे ही.
आणि इकडं हे अर्धा किलो कराळ घेतलेलं आहे, कारण हे कराळ कसं मी भाजून घेतलेलं आहे छानपैकी. आता हे मिक्सर म्हणून काढायचं, बारीक करायचं, हे बारीक करायचं आणि हे अख्ख्याच टाकायच्या. हे कराळ घालायचं कारण म्हणजे यानं काय होतंय, मिरच्याचा खार असा हिरवागार आणि असा करकर राहतो चांगला आणि हिरवागार कलर राहतो असाल तसा. त्यासाठी मी कराळ घेतलेले, तर अर्धा किलो घेतलेले. तर पाहतो कमी जास्त झालं तर आणखीन पुन्हा घालून, पण पाहत म्हणलं एवढं घेतलं अंदाजा हे, कारण मिरच्याच्या जवळजवळ भरपूर 3-4 किलो आहेत मिरच्या नाही का, 3-4 किलोच्या जवळपास मिरच्या आहेत अंदाजानं. कारण आता तुम्ही तर पाहिलेल्या म्हणजे घरच्या शेतातल्याच मिरच्या आहेत, त्याचं काय मोजमाप नाही काही नाही, त्यामुळे सगळंच अंदाजानं घेतलेलं आहे. आणि हे फक्त कसं दुकानातून आणलेलं म्हणून याचा अंदाज करायला हे अर्धा किलो आहेत. आणि हे पण मोहरी पण मी एकदाच वर्षभराची घेत असते, तर हे पण अंदाजानं घेतलेले. तर चला आता मोहरी आणि कराळ बारीक करून घ्यायचं. तर पहा आता मोहरी पण एकदम बारीक झालेली आहे, कारण मी घरातलीच अंदाजाने घेतलेले, तुम्हाला तर बोललेलंच आहे तुमच्याशी. तर हे अंदाजाने घेतलेले. लसण पण खूप सारा पाकळ्या करून ठेवलेले आहेत. आपल्याला आवडलं तर टाकायचं खाराला, नाही तर नाही. आम्हाला आवडतो लसण खारातला म्हणून आम्ही सोलला भरपूर. आणि हे कराळ पण भाजून थंड करून चांगली पावडर करून घेतलेली. आणि आपण हळद पण घेतली, आता अंदाजाने घेतली, आता जशी लागेल तशी टाकायची. आणि मीठ पण आता याच्यानुसार टाकायचं, मीठ थोडंसं जास्तच असतं खाराला. आणि इकडं पहा हे लिंब पण काल शेतातूनच आणलेले ताजे, आणि त्याच्या अगोदर मी मार्केटचेच पण ताजे लिंब आणले होते बाजारातून. तर ह्या पहा 4-5 दिवसाखाली. तर म्हणलं मिरच्या शेतातून आणेपर्यंत सुकतील म्हणून मी काय केलं, तर 1 किलो लिंब आणली होती ना चिरून, त्याला हळद मीठ लावून असं मी काचेच्या भरणीत ठेवलं होतं, म्हणजे चांगलं राहील म्हणलं होतं मिरच्या आणेपर्यंत. आणि हे पण समजा आता शेतातून आणलेले आहेत. आणि हळद झालं, मोहरी झालं, मी एकदाच असं वर्षभराची साठवण करते. वर्षभराची साठवण हळदीच्या बाया काचेच्या 5-5 किलोच्या भरण्या आहेत ना, तर या भरण्या पूर्ण आहेत, 1 2 3 या 4 भरण्या आहेत. आणि इकडं पहा ही भरणी एक संपलेली आहे आणि अशी एक भरणी पण संपलेली आहे, कारण आम्हाला हॉटेलला हळद लागते ना स्वयंपाकामध्ये, तर आम्ही अशीच ओरिजिनल घरची हळद तयार करून ठेवतो वर्षभराची. तर मी एक जवळजवळ एक 14 ते 15 किलो हळकुंड घेतले होते आणि हळकुंड घरी कुटून नंतर मी दळून आणलेले आहेत आणि त्याच्या हळद केलेले. तर हे वर्षभरासाठी बिलकुल काही होत नाही मंडळी या हळदीला. फक्त याच्यात काय करायचं, आम्हाला त्या हळद दळणाने सांगितलंय कॅरी बॅग असतात ना त्याच्यात ठेवायची, म्हणजे ह्याला हळद जसाला तसा कलर राहतो, पांढरी पडत नाही बिलकुल. आणि याच्यामध्ये आपला लोखंडाचा खिळा किंवा नट बोल्ट काही असलं ना ते हळदीवर टाकायचं, त्यानं कसं हळदीला भुंगा लागत नाही, जाळी लागत नाही, ते दुकानदार दळून देणार आम्हाला सांगितलं. तर मी याच्यात लोखंड टाकलेलं आहे थोडं थोडं आणि कॅरी बॅगमध्ये ठेवलेले आहे. कलर छान राहतो आणि खराब होत नाही म्हणून. तर ह्या पण माझी वर्षभराची साठवण. हळदीचीच नाही तर माझ्याकडं अशी लाल तिखट मसाला अशी सगळी साठवण असते एकदाच वर्षभराची. मंडळी नाही का, आता मी हे जे लिंब आहेत ना, 9-10 लिंब, हे पण मी कट करून घेणार आहे अगोदर. आणि आता हे आज तिसरा दिवस आहे बघा आपल्या मिरच्याच्या खाराला. कारण मी परवा शेताला गेले, शेतातून मिरची आणली आणि आणल्याच्या नंतर काळी आणल्याच्या नंतर पुन्हा ह्याला निवडणं करणं, रात्री उशीर झाला. आणि मग ह्या पूर्ण मिरच्या काय केलं मी निवडल्याच्या नंतर रात्रभर ह्याला काय केलं, मीठ आणि हळद टाकून अशाच रात्रभर ठेवून दिल्या. आणि बघा ना, फुल पातेलं भरलेलं होतं चिरल्या त्यावेळेस, तर बा मीठ हळदीनं कशा मुरकल्या, तर या अर्धच पातेलं झालेलं आहे. आणि रात्रभर मीठ हळद लावून ठेवल्या. आणि आता सकाळी काय केलं मी, आणि रात्रीच मोहरीची पावडर करून ठेवली, पुन्हा कराळ्याची पावडर करून ठेवली रात्रीच, म्हणजे सगळी लसण हे सगळं सोलून रात्रीच ठेवला. आणि आज आज सकाळी, आता सकाळी म्हणलं चला ही लिंब पण कट करावी. 3 दिवस ना 2 दिवस झालं, काल सगळं कट करून ही तयारी केली, रात्रभर मीठ लावून ठेवलेलं. तर आता चला म्हणलं आज सकाळी आता 11 11:30 वाजलेली, तर म्हणलं चला आता काय करायचं, याच्यामध्ये पाणी झालेलं आहे, आपण हळद मीठ लावलं होतं ना, तर ते मी काय करणार आहे, याच्यातलं अगोदर पाणी काढून घेणार आहे मिरच्या बाजूला करून कोरड्या भांड्यात, आणि पाणी फेकून देणार. आणि त्याच्यानंतर जे मिरच्या आहेत ना त्याच्यामध्ये हे बाकीचं पूर्ण सामान जसं जसं लागेल तसं मी मिक्स करणार आहे. आणि याच्यात ना का लिंब मंडळी आपल्या आवडीनुसार टाकायची नाही टाकायची आपल्या याच्यावर, पण लिंब टाकली तर आमटानं कसं मिरच्याचा खार लवकर खराब होत नाही, चांगला राहतो, त्यासाठी लिंब टाकायची. आणि उन्हाळ्यामध्ये पण पहा ना आंबट खार छान लागतो. आता एक समजा हिवाळा म्हणून काही नाही. आणि सगळ्यात म्हणजे नाही का आपण मिरचीचा खार नाही का काचेच्या बरणीत भरावा, प्लास्टिकच्या बरणीत कधीच मी असं कुठला बी लोणचं खार भरायचं नाही, कारण तो हानिकारक असतो आपल्या शरीरासाठी, पोटासाठी. तर मी काय केलेलं बघा, आता भरपूर मिरच्या आहेत. तर आणि कसं होते, काचेच्या बरणी भरल्यानंतर पाणी सुटतं ना खाराला. तर मी आता यावर्षी एक आयडिया काय केली, माझ्याकडे जुना एकदम 4-5 वर्षाखालचा डेरा होता पाण्याचा, तर ती वर्षभर झालं शेत वरी गच्चीवरच आहे, इतका मस्त वाळला. मग मी त्याला काल सकाळी काय केलं, व्यवस्थित असा चांगला 3-4 पाण्यानं स्वच्छ धुवून करून मी ह्याला कालपासून ऊन आलाय, काल दिवसभर आज पण दुपारपर्यंत. तर आता ही मस्त असा कडक वाळलेला आहे डेरा. आणि मी हे जे मिरच्याचा खार आहे ना, तर मी ह्या डेऱ्यामध्ये भरणार आहे, कारण जे मिठाचं पाणी सुटतं ना मिरच्याला, तर ते खापर कसं वसून घेतं पाणी आणि मग कोरडा कोरडा खार राहतो ना. आपण जर असं काचेच्या भरणीत कशात भरलं ना तर ते पाणी सुटतं ना, असं म्हणजे ओला ओला राहतो. तर म्हणलं चला आहे आपल्याकडनं जुना जुना डेरा चांगला वाळलेला, चांगला धुतलेला आहे आणि ते उन्हात असल्यामुळे असा पांढरा पांढरा कलर झालेला आहे. तर चला मी खार काय करणार आहे, ह्या डेऱ्यामध्ये भरून ठेवणार आहे मस्तपैकी.
तर चला आता आता करा. पहा, आता हे मिरच्या काढल्या बाजूला, तर या पहा इतकं पाणी झालं पहा हळदीचं आणि मिठाचं. तर आता हे पाणी फेकून देऊन याच्यामध्येच आपल्याला मिरच्याचं खारात सामान मिक्स करायचं. पाणी फेकून दिलेले. आता ज्या ह्या मिरच्या आहेत ना, तर याच्यातच पण घालायच्या. मिरच्या पातेल्यात टाकल्या. आता याच्यात मी काय करणार, अगोदर हे लसणाच्या पाकळ्या जे सोललेल्या ते घातल्या. कट केलेले लिंब आहेत ना, तर हे घालायचे. हे जे मी अगोदर घातलं होतं ना बरणीमध्ये 1 किलोचं, तर हे पण सगळं याच्यात घालायचं आहे. आणि आता हे जे आहे ना कराळ्याचा भुगा, तर हे पाहत आता. तर हे मी पूर्णच घातलेलं हे. आणि त्यानंतर हे जे आपण मोहरीची पावडर केली ना, एवढी ठेवलेली शिल्लक, लागली तर टाकायची, नाही तर नाही. आणि हे हळद नाही का मी एक वाटी घेतलेली, कारण हे हळदीचं बरोबर मी असं सेट केलेलं आहे. तर याच्यात नका रव्यासारख्या पिठासारख्या 150 ग्राम बसतं या वाटीमध्ये. तर हळद बी समजा 150 ग्रामच बसत असेल. तर ही एक वाटी टाकलेली आहे, आणखीन थोडी टाकणार आहे, समजा अजून अर्धी वाटी. आणि कारण मीठ थोडंसं भरपूरच लागतं, एक वाटी घातलेले, आणखीन सांडीस तर एक वाटी घेतलेली. तर चला आधी इतकं मीठ टाकून बघू, कमी पडलं तर आणखीन घालता येईल. तर पहा मंडळी, आता इतकं सामान झालेलं आहे भरपूर. आता हे तुम्हाला याचं मिळ नाही करणार, कारण हे मिरच्या भरपूर आहेत साऱ्या, कारण यातलं खूप निवडून निवडून तरी पण ह्या 3 ते 4 किलो मिरच्या असतील. मी म्हणलं होतं 7-8 किलो, पण नाही, खूप साऱ्या मिरच्या काढल्या होत्या याच्यातल्या कवळ्या, कारण लोणच्याला कशीच जास्त निबरच मिरची पाहिजे ना, म्हणून चांगल्या अर्ध्या काढल्या बाजूला. 3 ते 4 किलोचा हे खार असेल. तर चला तर म्हणलं याच्यात आता मी काय करणार, हे थोडीशी लिंब अशी काय पिळणार आहे आणि त्याचं साल पण याच्यातच टाकून देणार आहे. काय काय हे करणार रस. आणि आता हे नका चांगलं एक जीव असं सगळं मी थोडंसं हलवून घेणार आहे. आणि पूर्ण मिरचीला एका ना एका मिरचीला हे मसाला लागावा असं पूर्ण एकदा कालवून घेते. याच्यात आणखी मीठ घालणार आहे, कारण पहिलं हळद मीठ पण भरपूर लावलेली होती आणि आणखीन घातलं, कारण मीठ जास्त पाहिजे. मीठ जास्त टाकल्यानं काय होतं, खार नासत नाही, खराब होत नाही. मीठ जर कमी पडलं ना तर कुठलंही लोणचं असो, मिरचीचा खार असो, लवकर खराब होते. त्यामुळे मीठ भरपूरच लागतं लोणच्याला. पूर्ण असा मिक्स केलेला आहे बुडापासून. तर आता काय करायचं, डेऱ्यामध्ये भरायचं ना, तर डेऱ्याच्या बुडाला अगोदर थोडंसं मीठ घालायचं.
आणि नंतर हा खार भरायचा. चला तुम्ही याच्यात आता थोडं थोडं करून असं चांगलं कालवण करून असं याच्यात भरून घेते. झाला पा मंडळी खार भरणं. या पा डेरा गच्च भरलेलं आहे आणि जास्त पण दाबू दाबू चोपून भरता येत नाही, कारण जास्त जर दाबून भरला ना तर मग खाराच्या अशा मध्ये दाटल्यानं मग काय होतं, बुरशी येते, काळी बुरशी, खराब होते. जास्त दाबून पण भरता येत नाही. त्या पायी डेरा भरून पुन्हा ही काचेची बरणी असते ना, तर हे पण बरणी चांगली अर्धी झालेली आहे. तर आणखीन मुरकल्यानंतर कमी होते. आणि तसं तर पाहता 2 दिवस झाले मिरच्याच्या खाराचं चालू आहे प्रक्रिया. धुणं, पुन्हा 2 घंटे सुकू देणं, पुन्हा कट करणं, त्यात दिवसभर गेला, बाकीच्या सामानाची तयारी करणं. आणि मग आज सकाळी आता तरी पण आज दुपार झाली करता करता, कारण भरपूर लोणचं होतं. तर मंडळी पाहता घरची वस्तू असल्यामुळे त्याचा मोजमाप अंदाज लागत नाही. आपण तराजूतून विकत आणलं ना दुकानातून, बाजारातून, मार्केटमधून, तर त्याचा अंदाज लागतो. तर आता हे घरचं असल्यामुळे किती मी आता अंदाजानं तुम्हाला सांगितलं, 7-8 किलो आणल्या होत्या. आपण आता सगळ्या निवडून निवडून. आणि पुन्हा कसं असते म्हणजे घरचं वस्तू असल्यामुळे वानवळा खेड्यामध्ये पहा शेतातल्या वस्तू काय असले एकमेकाला देतात. तसं मी एक दोन ताईला पण थोड्याशा मिरच्या दिल्या आणि पुन्हा घरी पण काय ठेवल्या. तर हे अंदाजानं आता किती असतील खार, तर तुम्ही त्याचा अंदाज लावा. तर पहा हे पाणी प्यायचा डेरा आहे मोठा. तर आता डेरा भरून पुन्हा हे अर्धी बरणी झालेली आहे. आता सगळ्या मिळून किती मिरच्याचा खार असन ते अंदाज लावून मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. तर एकदम असा भारी झालेला आहे. आणि कारण मिसाळायचं कारण म्हणजे आता हा मिरचीचा खार नका जसाला तसा हिरवागार राहतो. आणि ह्या गाडग्यामध्ये खापराच्या भांड्यात जर घातलं ना तर मिठाचं पाणी होतं ना, ते पाणी शोषून घेतं खापर आणि खार असा बदबद चिकचिक राहत नाही, असा कोरडा कोरडा राहतो. तर पहा झाला खार घालणं मंडळी. मंडळी मला नाही का ह्या पा खार घालून झालेला आहे. तर मला नाही का कशी सवय आता पहिल्यापासून घरच्या वस्तू असा शेतातल्या काही म्हणजे असं मोजमाप प्रमाण असं काही मला सवय नाही. काय करते मी, किती बी जास्त आंबे असले, मिरची असली, आवळा असला, आता प्रत्येक नंबरचं मी लोणचं घालते ना, तर मी काय करते का अंदाजानं घालते, असं मोजून मापून नाही, ग्रामवर नाही, छटाकावर नाही, मी असं अंदाजानं लोणचं घालते. आणि कधीच माझा लिंबाचं लोणचं असो, आंब्याचं असो, कुठलंही असो, आवळा असो, मिरची खारो कधीच माझा असा खराब झालेला नाही आतापर्यंत. एखाद्याच थोडंफार झाला असेल पण सहसा होत नाही, कारण मी अंदाजानं घेते, पण माझा असा खराब होत नाही खार कुठलाच. आणि मिरच्या पण अशा मी भरपूर घातलेल्या आहेत. आता किती होत्या काय होत्या हे सगळं अंदाजानं घातलेलं आहे. तर पहा आणि मंडळी नाही का हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर तुम्ही आता आता एवढ्या मोठ्या मिरचीच्या खारचा सहसा कोणी इतक्या जास्त मिरचीचा खार घालायला हे करत नाही. तर आता आपला घरच्या मी भरपूर असा खार घातलेला आहे. तर मी तुम्हाला नाही का आता पुढच्या व्हिडिओमध्ये 1 किलो मिरच्याचं असं परफेक्ट खाराला किती सामान लागतंय ग्राम वजनासहित मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगन 1 किलोचं प्रमाण. तर चला तर मंडळी घातला खार घालणं झाला. तर कसा वाटला माझा आजचा मिरचीचा खाराचा छोटासा ब्लॉग? आवडल्यास माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा. माझं चॅनल म्हणजे आमची सह्याद्री या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास जरूर जरूर कमेंट करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला गावरान पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी दाखवायचा प्रयत्न करू. चला तर भेटू पुन्हा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.